गावागावात आणि घराघरात भावंडांच्या प्रेमाचा सण भाऊबीज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बहिणींनी आरती ओवाळून भावांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या, तर भावांनीही बहिणींना प्रेमपूर्वक भेटवस्तू देत नात्याचे बंध अधिक घट्ट केले. या सणाद्वारे भाऊ-बहिणीचे अतूट नाते हे सुरक्षितता, विश्वास आणि प्रेमाचे प्रतीक आहे, असा संदेश देण्यात आला. विशेष म्हणजे काही बहिणींनी यंदा भावांना हेल्मेट भेट देत ‘सुरक्षित राहा’ असा अर्थपूर्ण संदेश दिला.
नाव कितें?
म्हजें नांव सिद्धता सिद्धेश आंबेकर.
भाऊबीज कितें करता खबर आहा तुका?
अशें म्हणटात की यम स्पेशल दिवाळे खातीर आपल्या भयणीगेर गेल्लो. तिच्या भयणीचें नांव यमी. सो त्या दिसाच्यान ही भाऊबीज करतात अशें म्हणटात. आनी त्या दिसा यमीन यमाक ओवाळलो म्हणून भाऊबीज सेलिब्रेट करतात.